अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्याकडे टीव्हीवर टीव्हीवर आलेल्या बातम्यांचं कात्रण आहे आणि हे कात्रण पूर्ण महाराष्ट्र आज पाहतोय.
ओ नारायणजी, ओ नारायणजी, ओ हॅलो, एक एक मिनिट, एक मिनिट, सदस्य बोलताय, थोडा ऐकून तर घ्या. सर्वांना बोलायची संधी द्या की.
अध्यक्ष महोदय, काय दिलं या कात्रणात अध्यक्ष महोदय?
ते दोन मिनिटं
या या टीव्हीवरच्या बातमीमध्ये हे कात्रण मी मुद्दा मानला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार म्हणतात, काल जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली त्या बैठकीच्या आधी वडेट्टीवार म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल.
पण बसा बसा.
हे वाक्य कुणाचं आहे? आमचं नाहीये, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचं आहे. पोटतिडकीनं बोलत होतो, परवाच्या दिवशी पोटतिडकीनं बोलत होतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक आरक्षणाविषयी बोलावली तर त्यावेळेस का नाही आलात? तुमची तोंड कुणी शिवली होती? तुम्हाला कुणी अडवलं होतं? तुम्हाला कुणी यायला रोखलं? म्हणजे ज्या वेळेस बैठक आहे त्यावेळेस यायचं नाही आणि या ठिकाणी राजकीय बोलायचं, मराठ्यांची माती भडकवायची, ओबीसीची माती भडकवायची, काय तुमची मंशा आहे?
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, कालच्या बैठकीमध्ये न जाणं म्हणजे ह्यांचे खरे चेहरे दिसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, एका बाजूला तिथे मराठा तरुणांनी, ओबीसी तरुणांनी आपल्या डोकी फोडायची, अंगावर केसेस घ्यायचे, हे लोकांनी आपसात पेटवा पेटवीची भाषा करायची आणि जेव्हा चर्चा करण्याची वेळ येते तेव्हा हे पळणारे आहेत.
तुम्हाला देतो, त्यांना देतो. तुम्ही आत्ता बोलणार की त्यांचं ऐकल्यावर बोलणार? त्यांचं संपल्यावर बोलणार की आत्ता बोलणार? त्यांचं झाल्यावर बोलणार की आता बोलणार?
अध्यक्ष महोदय, जसं आशिष शेलारजींनी सांगितलं, यांनी समाजाच्या माफी मागितली पाहिजे.
तुम्ही मगाशी बोललात, त्यांना बोलू द्या ना. तुम्ही म्हणालात की त्यांचं झाल्यावर आम्हाला संधी द्या.
हे असे लोक आहेत त्या घराघरामध्ये वाद निर्माण करणारे, हे सगळे विरोधी पक्ष नेते लोक आहेत.
तुम्हाला गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका काय?
गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे?
त्याला स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे तरी जाहीर करावं ना. त्यांच्यात लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे मग ओबीसी मधून मराठा समाजाला जावं यासाठी इथेच मागणी करतात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, यांचा हा नकली जो चेहरा आहे ना, कधीतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे, कारण का ह्याच्याचमुळे मराठा तरुणांचा, ओबीसी तरुणांचं भविष्य अंधारात टाकण्याचं काम हे लोक सगळे करतायत अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यक्ष महोदय, यांची भूमिका नेमकी काय आहे? यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, यांनी जाहीर करावं. अध्यक्ष महोदय, समाजाची धुडपक करणारे हे समाजाचे भविष्य अंधारात टाकणारे लोक आहेत अध्यक्ष महोदय. अशी.
अध्यक्ष महोदय.